सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित ललित रंग हे त्यांचं पुस्तक. आज नवीन गोष्ट सुरू करते. गोष्टीचं नाव आहे एक होती चिंधी. बरोबर, चिंधी. बाई, या चिंध्या टाकून देऊ का? केर काढता काढता विठाबाईनं विचारलं. मी लगेच हो म्हटलं. यात कश्चित चिंध्या त्या काय करायच्या घरात ठेवून, नुसती अडगळ. विठाबाईंनी चिंध्या उचलल्या आणि त्या नेऊ लागल्या. तेव्हा मला त्यात एक कागद दिसला. न जाणो एखादा निरोप लिहिलेला असायचा म्हणून मी विठाबाईंना थांबवलं आणि तो कागद काढून घेतला. बघितलं तर त्यावर एक कविता लिहिली होती. एक होती चिंधी, पाहत होती संधी, खूप मोठं होण्याची, जगाला दिपवून टाकण्याची. सारे तिला हसले, थट्टा करू लागले. वाऱ्याने तिला उडवलं, सूर्याने तिला पोळलं, पावसाने तिला भिजवलं, अगदी ओलं चिंब केलं. चिंधी आली रडकुंडीला, कोणीच तिचं ऐकेना. काय करू, कसं करू, तिला काही सुचेना. एकदा जोऱ्याच्या वाऱ्याने उडत गेली चिंधी. जवळच्या झाडाची धरली तिने फांदी. फांदीच्या बेचक्यात चिंधी बसली लपून. यत्किश्चित चिंधीला सारे गेले विसरून. कविता वाचत मी खिडकीतून समोर दिसणाऱ्या झाडाकडं पाहिलं. खरंच एक चिंधी त्या एका फांदीला लोंबकळत होती. पण हे काय, माझ्या हातातली कविता पूर्ण लिहिलेली नव्हती. चिन एवढंच एक अक्षर होतं आणि पुढचा कागद फाटलेला होता. मी इकडं तिकडं पाहिलं पण मिळालं नाही. माझा जीव अगदी चुटपुटला. कुठे असेल बरं तो कागद आणि ती कविता? बाई, निघते मी. तेवढ्यात विठाबाईंच्या या बोलण्याने मी भानावर आले. त्यांना निरोप देऊन मी पण बाहेर जायची तयारी करू लागले. पण दुसऱ्या दिवशी त्या चिंधीने माझ्या नाकी नऊ आणले. त्या दिवशी आमच्या लाकडी कपाटाला पॉलिश करायला पॉलिशवाला आला. त्यानं पॉलिश आणि इतर सामुग्रींच्या डब्यांची मांडामांड केली आणि म्हणाला, बाईजी, दो चार चिंधी मिलेगी क्या? चिंधी क्यों चाहिए? मी म्हटलं, पॉलिश लगाने के लिए. पॉलिशवाला, अरे तुम साथ ले लेके आने का ना. मी म्हटलं, बाईजी, अब हर घर में चिंधी या छोटा कपड़ा तो मिलता ही है, इसलिए हमने नहीं लाया.
काल ज्या चिंध्या यत्किश्चित म्हणून फेकून दिल्या त्याचा आत्ता पश्चात्ताप झाला मला. मग जुने रुमाल शोधले, त्याच्या 3-4 चिंध्या फाडल्या आणि त्याला दिल्या. त्याने त्यातली एक चिंधी घेतली, गोल गोल गुंडाळली, पॉलिशमध्ये बुडवली आणि पॉलिश करू लागला. मी निरखून बघत आहे असं बघितल्यावर म्हणाला, ये चिंधी से जो पॉलिश होता है ना, वैसा ब्रश से नहीं होता. चिंधीचं महत्त्व त्यांनी मला सांगितलं. खरंच थोड्याच वेळात त्यानं केलेलं पॉलिश अगदी चमकू लागलं होतं. मला आठवलं, आजोळी खेडेगावात वीज नव्हती. संध्याकाळी कंदील चिमण्या लावल्या जात. त्यांची काजळी पुसून काचा लखलखीत करायला चिंध्याच वापरत. चूल तांबड्या मातीनं सारवायला चिंधीच लागत असे. तेल सांडलं की पुसायला चिंधीचाच वापर होई. स्वयंपाकघरात एक छोटासा कोनडा होता, त्यात आजीनं चिंध्या ठेवल्या होत्या. न्हाणीघरात मोठा बंब होता, त्याच्या मधल्या नळकांड्यात लाकडाच्या ढलप्या कोळसे घातले जात. पण जाळ करण्यासाठी रॉकेलमध्ये भिजवलेली चिंधीच पटकन पेटवून आत टाकली जाई. भिंतीला कोपऱ्यात उंदरांनी भोक पाडलं असेल तर तिथे चिंध्या कोंबून त्यावर मातीचं लिंपण होई. बाई गो, तुच्छ समजल्या गेलेल्या चिंधीचं पुराण वाढतच चाललंय की. चिंधीबाई, मी समजत होते तशी तू टाकाऊ नाहीस बरं का. माझ्या शेजारणीबाईने घराला रंग लावून घेतला. मला आग्रहानं रंग बघायला म्हणून बोलवलं. रंगासारखा रंग, तो काय बघायचा असं मनात म्हणत तिच्या आग्रहाखातर केले आपली. पण खरंच रंग सुंदर लावला होता. फॉल सिलिंगवरच्या हॉलच्या कोपऱ्यातील सुबक किनार, त्याचा रंग अगदी छान बसला होता. आणि समोरच्या भिंतीवर फिकट पिवळ्या पार्श्वभूमीवर फुलापानांची नक्षी तर फारच सुंदर दिसत होती. रंग बघता बघता माझ्या लक्षात आलं की बाजूच्या टेबलावर, कपाटावर, खाली जमिनीवर रंगाचे डाग पडले आहेत. त्याबद्दल मी काही विचारणार म्हणणार एवढ्यात तिचा रंगारी आला आणि म्हणाला, बाई, हे रंगाचे डाग पुसायला चिंध्या देता का? अरेच्छा, परत चिंधी? तिने छोटासा टॉवेल दिला. तो म्हणाला, इतका मोठा नको, यानं काम होणार नाही, हे छोटे डाग घासून काढावे लागतील, त्याला चिंधीच पाहिजे. मग तिने जुने कापड फाडून चिंध्या करून दिल्या. तो एकाग्र चित्ताने काम करू लागला. मी अर्ध्या तासाने जायला निघाले तेव्हा सर्व डाग गेले होते. सगळं अगदी स्वच्छ झालं होतं.
ही चिंधीची करामत आज परत दृष्टीला पडली. हल्ली बहुतेक सगळ्या घरांना मोठ्या फ्रेंच विंडो असतात. त्यांच्या मोठ्या सरकत्या काचा दर महिन्याला पुसणं हे एक कामच असतं. पण साबणाच्या स्प्रेमुळे हे काम हलकं झालं आहे. सरकत्या काचांच्या खालचे चॅनल्स व्हॅक्यूम क्लीनरने स्वच्छ होतात, पण त्या चॅनल्सच्या कोपऱ्यात जो कचरा जाऊन बसतो तो काही केल्या निघत नाही. एकदा माझे ते कोपरे स्वच्छ करायचे जोरदार प्रयत्न चालू होते. ते बघून विठाबाई म्हणाल्या, वा बाजूला, म्या करतय. त्यांनी चिंधी आणली, बारीक काठीच्या एका टोकाला गुंडाळली. काठी कसली, साधी काटकीच होती ती. आणि हळूहळू सगळा कचरा बाहेर पडला. कोपरा अगदी स्वच्छ झाला. जिथे मोठे टॉवेल, हातरुमाल यांनी हार मानली त्या कोपऱ्यात फक्त तूच पोचलीस ग चिंधीबाई. कमाल आहे तुझी चिंधीबाई, खरंच कमाल आहे. एकदा ब्लाऊज शिवायला टाकायचे म्हणून मी आमच्या ठरलेल्या शिंप्याकडे गेले. बघते तर त्याच्या मशीनच्या बाजूला रंगीबेरंगी चिंध्यांचा ढीग जमला होता. मी त्याला विचारलं, ये चिंधी का तुम क्या करते हो? तो म्हणाला, बाईजी अब वो कारागीर आएगा और ये सब उठा के लेके जाएगा, उसको पूछो. थोड्या वेळाने तो कारीगर आला. त्याने त्या चिंध्या पोतात भरल्या. मी त्याला विचारलं, इसका तुम क्या करोगे? तो मराठी होता म्हणून त्यांनी चक्क मराठीतच उत्तर दिलं, बाई या चिंध्या यंत्रात घालून आम्ही आणखी बारीक करतो. मग तो चिंधीचा भुगा करून लहान गोल चौकोनी असे तक्के बनवतो. अरे वा, मला माहीत नव्हतं हे. बाई पुढच्याच गल्लीत दुकान आहे आमचं, या ना बघायला. मग मी त्या पत्त्यावर पुढच्या गल्लीत गेले. तिथे मशीनच्या गोलसर उघड्या भांड्यात ते चिंध्या टाकत होते. मशीनमुळे त्या आणखी बारीक होऊन खाली पडत होत्या. दुसरा कामगार त्या चिंध्या गोल चौकोनी आकाराच्या लहान लहान उशांमध्ये भरत होता. तिसरा त्यांना शिवण घालत होता. मी एक उशी हातात घेऊन पाहिली. स्पर्श छान मऊ लागत होता. मग मी सुद्धा दोन छोट्या उश्या विकत घेतल्या. जवळच छोटीशी लांबट चौकोनी गादी दिसली. तिच्याबद्दल विचारलं तर तो म्हणाला, पाळण्यात बाळाला ठेवण्यासाठी ती बनवली होती. चिंधीबाई, तुझा आणखीन एक उद्योग समजला बरं का, असं मनातल्या मनात म्हणत मी तिथून बाहेर पडले.
मंडळी, आता या चिंधीची आणखीन काय काय कमाल आहे ते आपण पुढच्या भागात बघणार आहोत. तर तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते आणि उद्या चिंधीचं पुढचं जे काही महत्त्व आहे ते बघायला आपण विद्यार्थ्यांच्यासोबत येणारच आहोत. नमस्कार.